जत्रेत मिळणारी किंवा आपण लहानपणी खाल्लेली जी गोडीशेव आहे ती आपल्याला फार आवडते आणि आपण ती करण्याचा प्रयत्नही करतो. पण आपण आज जी गोडीशेव बनवणार आहे ती मऊसूद अशी असणारी ही गोडीशेव मी बनवणार आहे. यासाठी इथं मी घेतलेली आहे 1.5 वाटी एवढा मैदा आणि अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला गुळाच्या प्रमाणातच घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी घालणार आहे 1 चमचा एवढं मीठ आणि 1 चमचा एवढी बेकिंग पावडर आणि 1 चमचा एवढं मी तूप घालणार आहे. तुम्ही इथं तेलाचाही वापर करू शकता. नमस्कार, Seema's recipeमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जी मी गोडीशेव बनवणार आहे ती आपल्या सर्वांच्या अशी आवडीची आहे आणि यासाठी आपण घरच्या साहित्याचा वापर करून ही बनवणार आहे. आणि हे गोडीशेवचं जे पीठ मी मळतीये ते आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचे आणि यामध्ये घातलेलं जे बेकिंग पावडर आणि सोडा जो आहे यामुळं आपली जी होणारी गोडीशेव आहे ती मऊसूद अशी बनते. आणि जर तुम्हाला कडक अशी जर गोडीशेव बनवायची असेल तर त्याला पूर्ण मैद्याचा वापर करून ही शेव बनवली जाते. इथं जे गोडीशेवचं जे पीठ आहे ते मी मळून घेतलेली आहेत आणि हे आपल्याला थोडी वेळासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ आपलं छान मुरलं जाईल. जेव्हा आपण ही गोडीशेव विकत घ्यायला जातो त्यावेळेस ही जी गोडीशेव आहे यामध्ये कलरचा वापर केलेला असतो आणि आपण जी घरी बनवतो त्यामध्ये आपण कलरचा वापर करणार नाही. इथं आपण थोड्याशा जो पिठाचा गोळा आहे तो घेऊन असा सुरळी आपण बनवून घ्यायचे आहेत आणि नंतर ह्या कट करून आपण तळून घेणार आहोत. जेव्हा हलवाईंच्याकडे आपण जी आपण गोडीशेव पाहतो त्यांचा जो गोडीशेव बनवण्याचा साचा असतो, तर आपण जेव्हा घरी बनवतो त्यावेळेस आपण ही अशी पिठाची सुरळी तयार करून ते कट करून आपण घेणार आहोत आणि नंतर आपण ह्या तळून घेणार आहोत. साधारणपणे 2 इंच रुंदीच्या आपण ह्या ज्या गोडीशेव आहेत ह्या आपण कट करून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्या गोडीशेव आपल्या लाटून आणि करून झाल्यानंतर आपण इथं तळणीसाठी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि या गरम तेलात आपण ही गोडीशेवची जी शेव आहे ती खमंग अशी तळून घेणार आहोत. आणि या पदार्थासाठी घेतलेलं जे सर्व साहित्य आहे ते आपल्या सहज उपलब्ध असणारं असं आहे, त्यामुळे आपण ही रेसिपी अगदी थोड्या वेळातच बनवू शकतो. गोडीशेवचे हे तुकडे ते आपल्याला खमंग असे तळून घ्यायचे आहेत, त्यासाठी आपण तेलात असे सोडून घेणार आहोत आणि तेलात सोडल्यानंतर आपण या खमंग अशा तळून घेणार आहोत. आणि यासाठी आपल्याला त्या सतत हलवत राहायचे आणि यासाठी गॅसची फ्लेम आहे ती आपण बारीकच ठेवलेली आहे. जेव्हा आपण कोणताही पदार्थ तळण्यासाठी ठेवतो तेव्हा आपण बारीक गॅस करून जेव्हा तो पदार्थ तळतो त्यावेळेस तो पदार्थ खमंग असा तळला जातो. यासाठी एकदा तेल तापून घेतल्यानंतर आपण हा गोडीशेव जे आहे ते आपण बारीक गॅसवर तळून घेणार आहोत.
हिरवी आपण सहज बदल म्हणूनही हा पदार्थ बनवू शकतो. अगदी घरच्या साहित्यात आणि कमी वेळात होणारा हा पदार्थ आणि जेव्हा घरी आपण तयार करतो तेव्हा तो चवीला छान असा बनतो. जर तुम्हाला हवी असेल तर नुसत्या बेसन पिठाची ही गोडीशेव बनली जाते किंवा मैदा आणि बेसन पीठ घालून ही गोडीशेव बनली जाते. पण ज्यावेळेस आपण बाहेरून विकतची जेव्हा गोडीशेव आणतो तेव्हा ती फक्त मैद्याचीच असते. त्यासाठी आपण दोन पिठं मिक्स करून इथं गोडीशेव बनवत आहे. जेव्हा आपण घरात पदार्थ बनवतो तेव्हा तो पौष्टिक असतो आणि तसाच जे आपण तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे तेही आपण चांगलं असं वापरलेलं असतं, त्यामुळे आपला होणारा पदार्थ हा पौष्टिक असा तयार होतो. तळण्यासाठी घातलेली जी शेवेचे तुकडे आहेत ते आपल्याला खमंग असे तळून घ्यायचे आहेत आणि यासाठी आपल्याला ते वरचेवर हलवत राहायचं आहे. साखरेची किंवा गुळाची ही गोडीशेव बनवता येते आणि इथं मी करणार जी आहे ती गोडीशेव मी गुळाच्या पाकातली बनवणार आहे. आणि आपलं जे शेव आहे ती तळणं चाललेलं आहे आणि मौसूद ही अशी गोडीशेव तयार होते. आणि इथं माझी जी गोडीशेव आहे ती तळून झालेली आहे आणि ही आता आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि ही तळताना आपल्याला खमंग अशी तळून घ्यायची आहे. आणि पाहू शकताय खमंग अशी माझी ही शेव जी आहे ती तळून झालेली आहे आणि ही आता मी काढून घेते. आणि अशाच रीतीने मी सगळी शेव जी आहे ती तळून घेणार आहे. कमी वेळेत बनणारा हा पदार्थ आणि घरच्या घरी अगदी थोड्या साहित्यात जेव्हा आपल्या जर मुलांना जर वेगळा पदार्थ खाण्याची इच्छा झाली असेल तर हा पदार्थ अगदी छान असा होतो. आणि इथं मी 350 ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे आणि या गुळामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारणपणे एक अर्धी वाटी एवढं पाणी घालून मी हा पाक तयार करून घेणार आहे. आणि यासाठी मी इथं सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही साखरेचीही गोडीशेव बनवू शकता, तीही चवीला छान लागते. आणि या गुळाचा जो आपल्याला आहे तो 2 तारी पाक बनवायचा आहे आणि यासाठी आपल्याला गूळ हा सतत हलवत राहायचा आहे. आणि यासाठी गॅसची फ्लेम आहे ती बारीकच ठेवायची आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हा गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोठा गॅस ठेवला तर हा जो पाक करताना जे आपण गूळ घातलेला आहे त्याचे खडे तसेच राहतील. त्यासाठी बारीक गॅसवरच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा एवढं साजूक तूप. आणि साधारणपणे 8 मिनिटात आपल्याला हा जो आपला पाक आहे तो तयार होतो. आणि यासाठी मी इथं थोड्याशा फूड कलरचाही वापर केलेला आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फूड कलर घालू शकता, नाहीतर फूड कलर स्किपही करू शकता. आणि इथं जो आपल्या गुळाच्या पाकाला जो फेस आलेला आहे त्यानंतर 3 ते 4 मिनिटातच पाक तयार होतो.
आणि इथं आपल्याला पाक आहे तो चेक करून घ्यायचा आहे. जेव्हा आपला गोळी पाक तयार होईल त्यावेळेस आपण ही जी प्रोसेस आहे ही आपण पाक करण्याची थांबवणार आहोत. आणि हा जो पाक आहे तो आपण तयार केलेली जी शेव आहे यामध्ये घालायचा आहे. आणि हा पाक घातल्यानंतर आपल्याला हे जे शेवेचा आणि गुळाचा पाक घातल्यानंतरचं जे मिश्रण आहे हे सतत 5 ते 10 मिनिटांनी आपल्याला हलवत राहायचे. म्हणजे आपण जो घातलेला पाक आहे तो शेवेला व्यवस्थित असा लागला जाईल. आणि जसजसा पाक थंड होईल तसतसा शेवेला छान असा तो पाक लागला जातो. यासाठी वरचेवर हा हलवत राहायचा आहे. आणि घरच्या घरी आणि घरच्या साहित्यात होणारा आणि थोड्याच वेळात तयार होणारा असा हा पदार्थ आहे. आणि थंड झाल्यानंतर हा जो गुळाचा पाक आहे तो छान ह्या शेवेला लागला जातो आणि आपली गोडी शेव आहे ती तयार होते. कशी वाटली ही माझी रेसिपी? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा.